याचंच कौतुक आहे मला. हा? स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले माननीय आमदार रोहितजी पवार, माननीय आमदार सुनीलजी भुसारा. मला रोहितजी पवार, रोहित पवार हे पवार साहेबांबरोबर राहिल्याचं आश्चर्य काय वाटलं नाही, परंतु काही माणसं कसे विचाराचे असतात आणि ते विचारानं कधी कधी संकट अंगावर घेतात, उलट्या प्रवाहात घुसतात. असं नाव घ्यायचं ठरलं तर मी सुनील भुसारांचं नाव घेईन. त्यांनी एक धडपड व्यक्तिमत्व त्यांचं आहे, आमदारांचं, मनापासून काम करणारं आहे आणि विचारानं राहणारं आहे. अशा व्यक्तिमत्वाचं कायम भविष्यकाळ हा उज्ज्वल असतो असं मानणारा मी आहे. आणि म्हणून मुद्दाम उल्लेख तुमची ओळख करून दिली ती भुसाराजींची, तुमची आईची ओळख करून आणखी करून दिली. माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, माजी आमदार पांडुरंगजी बरोरा, येथे उपस्थित असलेले माननीय सतीशजी पेंदाम, राजनजी फाळके, संदीपजी वरपे, गणपतराव महाले, उत्कर्षाताई रुपवते, हेमंतजी ओगले, मधुकरराव भाऊ नवले, न बीडवरून आलेले दादासाहेब मुंडे, संदीपनजी नरोटे, त्याचप्रमाणे दशरथ भाई दशरथ सावंत, राजेंद्र मोगल, विजय देशमुख. पॅन्टीमधून कधी ते झाप्या पायजमात आले हे काय कळालं नाही आम्हाला. माननीय शिवाजीराव धुमाळ, दा अजयजी फटांगरे, रामहरी कातोरे, कृष्णाजी पांडे, सतीशजी भांगरे, अशोकराव बाबर, सुनीताताई, दिलीपराव, अमित, त्यांचे सर्व कुटुंबीय, सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याकरताची ही सभा येथे होते आहे. चार पाच तास झाले तुम्ही बसलेले हे मला समजतं. मी काही जास्त वेळ आता आपला घेणार नाही, परंतु एक गोष्ट सांगेल की भांगरे परिवाराला एक परंपरा आहे, राजकारणाची आहे, समाजकारणाची परंपरा आहे. कायम समाजात राहणारं अशा प्रकारचं कुटुंब म्हणजे भांगरे कुटुंब अशी ओळख सुद्धा आहे. खरं म्हणजे गोपाळरावजी भांगरे एकोणीसशे बावन्न साली आमदार झाले. त्यानंतर त्यानंतर यशवंतरावजी भांगरे आमदार म्हणून राहिले. आपण पाहतोय की ही सगळे त्यांचा कालखंड कसा होता आणि त्याच वेळेस राजाभाऊ भांगरे हे एक व्यक्तिमत्व होतं की ह्याच भांगरे कुटुंबातले राजाभाऊ आर्मीमध्ये होते. राजाभाऊंची माझी काही वेळेस भेट झाली.
आणि त्यावेळेस मी पाहिलं त्यांचं व्यक्तिमत्व, ते कायम अभिमान त्यांना की ते आर्मीमध्ये होते, त्याचा अभिमान प्रचंड असायचा. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची त्यावेळेस सरहद्दीवर भेट त्यांची झाली आणि त्यांनी असं सांगितलं की यशवंतराव साहेब चव्हाण साहेबांनी मला विचारलं संरक्षण मंत्री म्हणून, जवान कैसा है? तर यांनी उत्तर दिलं, जवान तंदुरुस्त है, जवान तयार है सर. त्यांचा शेवटचा शब्द सर म्हणायचे ते. एक सांगण्याची पद्धत होती, आवड होती. अशा ज्या जुन्या माणसांना राजा बोलतो ते कदाचित माहिती असेल. परंतु भांगरे हे नाव सांगितल्यानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांनी, संरक्षण मंत्री होते, सरहद्दीवर होते, त्यांनी जेवणाच्या वेळेस ते भांगरे तो कॅडेट होता त्याला बोलून घ्या म्हटलं आणि विचारलं तू भांगरे म्हणजे कुठला, म्हणजे अकोल्याचा. आणि त्यांनी सांगितलं की मी गोपाळराव भांगरेंच्या कुटुंबातला आहे. म्हटल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी शाबासकीची थाप त्याच्या त्यांच्या पाठीवर मारली. हे अभिमानानं सांगणारं व्यक्तिमत्व, त्यांची आठवण मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना द्यायची आहे. खरं म्हणजे ही सगळी परंपरा पुढे नेण्याचं काम अशोकरावांनी त्यांच्या कालखंडामध्ये केलं. त्या करत असताना अनेक चांगले अनेक खूप चांगल्या संधी त्यांनी त्यांना मिळाल्या. पंचायत समितीचे सभापती झाले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष ते झाले, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे संचालक झाले, त्याचबरोबर साखर कारखान्याच्या निर्मितीमध्ये यामध्ये सहभाग त्यांचा सातत्यानं राहिला. आणि जे जे काही सामाजिक चळवळी असतील त्या चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये सातत्यानं काम करणारे अशोकराव भांगरे आणि लोकमानसात वावरणं हे त्यांचं वैशिष्ट्य राहिलं. अशा प्रकारे हे व्यक्तिमत्व आपल्यातून खूप लवकर गेलं. खरं म्हणजे वय त्यांचं जाण्याचं नव्हतं, पुढचा काळ खूप मोठा होता, त्यांच्याकरता चांगला काळ होता, पण दुर्दैवानं ते गेले आणि एक धक्का देऊन आपल्या सगळ्यांना गेलेले आहे. एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जाण्याचा खूप मोठा तोटा त्या तालुक्यात जसा कुटुंबाला होतो तसा तालुक्याला होतो, राज्यालाही तो तोटा असतोच. परंतु यामध्ये एक गोष्ट आहे की अमित भांगरे हे तरुण व्यक्तिमत्व आपल्याला आता पुढे आलेलं आहे. सुनीताताई आणि अमित दोघंही अत्यंत मनापासून लोकांमध्ये फिरत असताना दिसत आहेत, काम करत असताना दिसत आहेत, एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्याचं काम ते करतायत. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. माझं मत असं आहे, मी आता या निमित्तानं जास्त वेळ बोलायचं नाही, वेळ खूप झाला म्हणून एवढं या निमित्ताने एकच गोष्ट मी सांगेन की या तालुक्याचे काही वैशिष्ट्य आहे, विशेषतः पुरोगामी तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. आणि पूर्वीच्या डाव्या चळवळी जेवढ्या झाल्या त्या चळवळींचा भाग होता. डांग भागामध्ये चळवळी होत असायच्या, अहिल्या रांगणेकर असतील, गोदाताई परुळेकर असतील, त्या कम्युनिस्टांच्या चळवळी असायच्या. परंतु त्याबरोबर इथल्या आदिवासींमध्ये सुद्धा तो वावर होता आणि त्याचा परिणाम एक कम्युनिस्ट डावा विचार इथं रुजलेला आहे सर्व सर्व जनतेमध्ये, म्हणजे आदिवासी जनतेत आहे आणि त्याचबरोबर पूर्णपणे बाकी समाजामध्ये सुद्धा एक पुरोगामी विचार असणारा तालुका हे वैशिष्ट्य आपलं राहिलेलं आहे. आणि याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर हे कसं, तर एकोणीस ते आता दोन हजार एकोणीस ला निवडणूक झाली लोकसभेची, आम्ही भाऊसाहेब कांबळेंना उभं केलं होतं आणि पुढून शिवसेना भाजपचा उमेदवार उभा होता. लाट तर पुन्हा आली होती, पुन्हा ला-, भाजपची लाट आली होती, काहीतरी काश्मीरमध्ये घडलं आणि त्यानंतर ती लाट सुरू झाली. अशाही परिस्थितीमध्ये लाट असताना सुद्धा या तालुक्यानं म्हणजे आम्ही सगळे, माझं मी मनापासून प्रयत्न करत होतो माझ्या मतदारसंघात लीड मिळायला पाहिजे. राहुलजींची सभा मी घेतली, मोठी सभा झाली, तरी आम्हाला लीड मिळालं नाही. लाटेचा परिणाम होता, सगळ्या तालुक्यात डिफिसिट, परंतु अकोला तालुक्यामध्ये चाळीस हजाराचं लीड. तेव्हा हे, हे वैशिष्ट्य कसलंय, प्रचार करून नाही, हे अंतःकरणापासून पुरोगामी विचार ज्यांच्या अंतःकरणात आहे, मनापासून आहे तुमचा, ज्यांना हे राजकारण समजतं, इथलं आदिवासी असू, इथं बाकी कोणी समाजातले असले, आमचे पाटील मंडळी असली तरी राजकारण समजणारी आहे. आणि मग अशी मी म्हणत होतो की गणपतराव महाले आमची चर्चा चालली होती, म्हणलं भाषण काय, इथं संध्याकाळी भाषण सुरू केलं तर परत दिवस उगवतो म्हणलं, इतके भाषणं करतात, कारण राजकारण हे त्यांच्या जीवनाचाच भाग आहे. त्यांनी सगळ्या या लाटेमध्ये लीड दाखवून दिलं, हा एक वेगळा संदेश होता खरं सांगतो, आणि तो जपण्याचं काम तुम्हाला करावं लागणार. पुन्हा एक सांगतो की मधुकरराव पिचड साहेब याला होते, त्यानंतर त्या मुलगा वैभव आमदार होते, त्यांनी सोडलं साहेबांना, नाव घेऊन बोलायला काही अर्थ नसते, आज बोलायचं काही कारण नाही. <laughs> रा-, राष्ट्रवादी सोडली आणि भारतीय जनता पक्षात गेले. तेव्हा रुसलं नाही बरं का लोकांना. आम्ही मदत केली पठारा तिकडं तिकडं, हे खरं असलं तरी डॉक्टर लांडगे पंचावन्न हजार मतांना निवडून आले. पंचावन्न हजार कशाला म्हणतात? अरे आम्ही दिवस रात्र तिकडे काम करतो, त्यानंतर मत असं आहे.
साहेब, तुम्ही सुद्धा एकदा त्यांना मदत केली नसती तर हजार मतांनीच पडले ना.
आता खरं सगळ्याच इतिहासात नको जाऊ, सगळा इतिहास कशाला काढायचा, जे झालं ते झालं असं समजून पुढं चालायचं आणि चांगलं करायचं. मी विचार काय देऊन राहिलो हे लक्षात घ्या. विचार हा देऊन राहिलो की केवळ राष्ट्रवादी सोडली आणि प-, पवार साहेबांना सोडलं तरी या जनतेला रुचलं नाही. पंचावन्न हजाराचे लीड आले. आता, आता निवडणूक आहे आणि म्हणून मी सुनीताताईंना आणि अमितला एकच सांगेल की काही नाही, राजकारण करायचं, चढ उतार असतात ना. काँग्रेसमध्ये सुद्धा मी कमी चढ उतार पाहिलेत का? मी मी सगळ्यात सिनियर असून विरोधी पक्षनेते म्हणून दुसरे बसले, मी पाठीमागे बसलो होतो.
अनेक वेळा असे विचार, परंतु विचारानं राहिलं तर कधी कधी चढ उतारामध्ये सुद्धा पुन्हा चढानंतर उतार येत असतो, उतारानंतर चढ येत असतो, हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही बाजू म्हणून बाजू आणि पुरोगामी विचार, तुम्ही पुरोगामी विचार जिथे, आता आघाडीचा विचार आमचा पुरोगामी विचार आहे. आघाडीचा विचार आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा. आम्ही एक विचार घेऊन चाललोय की जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि कोणत्या परिस्थितीत या देशाची लोकशाही वाचवायची, या देशाची राज्यघटना आपल्याला वाचवायची, हा विचार घेऊन, हे विचार घेऊन जावं ज्यावेळेस आम्ही चाललोय, लढतोय. किती किती वाईट काळ आहे माहिती आहे का तुम्हाला? विरोधी पक्षाला बोलला तरी कधी लगेच कोणते अधिकारी येऊन बसतील, इन्कम टॅक्सचे येतील, नाही ते ईडीचे येतील. रोहितला अनुभव म्हणजे आज त्यांच्या चौकशा चालू आहे तिथे, पाच पन्नास माणसं बसलेले आहेत तिथे त्यांच्या सगळ्या संस्थांमध्ये. रोहित आज लढतोय, कौतुक आहे. तू त्यानंतर ट्विट केलं याचंही कौतुक आहे आम्हाला. नाही तर एका दिवसात रोहितनं सांगितलं येतो मी आता, नका त्रास देऊ, तर झालं मग स्वच्छ लगेच. एवढं मोठं वॉशिंग मशीन आहे, एका दिवसात लगेच साफ होतं हे सगळं. मग मग मात्र चालतं सगळं. हे अशा अशा काळामध्ये खरं म्हणजे ज्यावेळेस असा देश तुम्हाला सांगतो संकटामध्ये, आज राष्ट्रवादी पवार साहेबांची राष्ट्रवादी संकटात आहे का काँग्रेस राहुल गांधींची काँग्रेस संकटात आहे का उद्धवजींची शिवसेना संकट, असं अजिबात म्हणू नका. संकटात हा देश आहे, तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला, या देशाची लोकशाही संकटात आहे हे लक्षात ठेवा, या देशाची राज्यघटना संकटात आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जशा पद्धतीनं स्वातंत्र्य चळवळीत तुमचा सहभाग होता, ज्या पद्धतीने स्वातंत्र्य चळवळ लढली आणि हा देश वाचवला, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा लढाईला करता उभं राहणं आणि हा देशची लोकशाही वाचवणं, राज्यघटना वाचवणं हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. अनेक प्रश्न आहे आपल्या पुढं, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याची अत्यंत कुचंबना झालेली आहे, सगळी अवस्था वाईट झालेली आहे, महागाई प्रचंड वाढल्यानं जनता सुद्धा होरपळलेली आहे. पण त्यांना दुसऱ्या दिशेने वळवायचे, त्यांना दोघं चॅनल पाहावं लक्षात येईल तुमच्या, कधी बेरोजगार तरुणाची चर्चा केली, कधी महागाईची चर्चा त्या चॅनलवाल्यांनी तुमची केली, कधी कोणत्या शेतकऱ्याच्या प्रश्नाची चर्चा केली, त्यांची एकच चर्चा चालू आहे. तुमच्या सगळ्यांचं लक्ष कसं दुसरीकडे व्यापता येईल आणि ते मोबाईल हातात आले, त्या मोबाईलवर तेच चालू. म्हणजे आपण बेरोजगार आहे, संध्याकाळी घरी गेल्यानंतर काय सांगायचं आई वडिलांना, हा प्रश्न ज्या तरुणाचा मनात असतो, त्याचं डोकं सुद्धा दुसरीकडेच नेण्याचं काम त्याच्या प्रश्नापेक्षा आता सध्या चाललेलं दिसतं. सगळं दिशाहीन करण्याचं, दिशा वेगळ्या दिशेनं वळवायचं या पद्धतीनं चाललेलं आपल्याला ज्यावेळेस दिसतं आहे त्यावेळेस आपली जबाबदारी आहे ते वाचवणं. आणि म्हणून सुनीताताई असेल, आम्ही तुम्ही असाल, आमचे इथले शिवसेनेचे मित्र असतील, आमचे इथले राष्ट्रवादीचे मित्र असतील, कुणी असो, म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे आमच्या दृष्टीनं अजून पवार साहेबांची राष्ट्रवादी, अजून आम्हाला उद्धव ठाकरेंची शिवसेना वाटते.
मला सांगा, काल निर्णय झाला अध्यक्षांचा, विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिला, सगळे पात्र म्हणून झालं. तो आपल्या पारावरच्या माणसाला जर विचारलं तर तू निर्णय दे, हम्म तर काय निर्णय दिला असता रे त्यांनी? हा, पारावरच्या माणसाचा तो निर्णय, तो खरा निर्णय असतो. सामान्य माणसाच्या मनाला जे पटतं ना तो खरा निर्णय असतो, तोच निर्णय झाला असता. पण आज तसं राहिलं नाही. न्यायाची बाजू सुद्धा न्यायाधीशच ज्यावेळेस फुटलेला असेल, तो निरपेक्ष राहिलेला नसेल तर न्याय काय मिळणार? काळजी वाटते आपल्याला. अजून कोर्टाचा आपण म्हणतो न्यायालयीन व्यवस्था चांगली चांगली, पण ज्यावेळेस एखादा न्यायाधीश निवृत्त होतो लगेच राज्यसभेत जाऊन बसतो, आपल्याला काळजी वाटते की काय भानगडी, कसं काय लगेच तिकडे गेला. अनेक काळजीच्या गोष्टी आहे. म्हणून म्हणतोय की लोकशाही वाचवायची, म्हणून म्हणतो का राज्यघटना वाचवायची. ते आपलं धोरण. एव्हा आदिवासी बांधव इथं बसलेले आहेत. आदिवासी बांधवांना आज जी किंमत आली, काही का समा किंमत आली, ती लोकशाहीमुळे आली. तुम्हाला घरी येऊन विचारायला लागले की तू आम्हाला मत दे, तुझं कोणतं काम करायचं. तो म्हणायला लागला, तू मागच्या वेळेस असा म्हटला होता, ते केलं नाही काम, हे अधिकार कसा आला रे? मतामुळं आला ना, ते मत लोकशाहीमुळं आलं, राज्यघटनेमुळं आलं. आणि तेच जर तुमचं जाणार असेल तर भवितव्य काय, तुमचं काय, देशाचं काय, सगळंच अंधारात जाईल. ही सगळी गोष्ट लक्षात घेऊन आपल्याला काम करायचंय. आणि म्हणून आम्ही हा विचार आपला, सुनीताताई बसलेत, आम्ही तुम्ही काही असलं तर विचार सोडायचा नाही, एवढं सूत्र ठेवा, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. एवढंच एवढंच माझं मत आहे, ते सांगतो. अशोकराव भांगरेंच्या स्मृतीला अभिवादन मी करतो, त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर विजय.